नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस बुधवार. पाहूयात मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात कापसाला काय दर मिळतोय आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सात हजार तीनशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे नंदुरबार. आवक आलेली आहे एक हजार दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीचा दर मिळाला सात हजार तीस रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली आहे तीन हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर, जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे किनवट. आवक आलेली आहे पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.